नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनेचा मुहूर्त संभाजीनगरच्या लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मागेल त्यांना सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ हजार पंप दिले आहेत. त्या पंपाचा विमा उतरविला आहे. पुढील पाच वर्षात पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकारने उचलली आहे. सर्वाधिक कृष्ण कृषी पंपाचा संभाजीनगर राज्यातील पहिला जिल्हा असेल. येत्या अठरा महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. तर मित्रांनो, याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील.